नमस्कार मंडळी, तर हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आणि चला तर मग आता आपण जाणार आहोत एक प्रदर्शन पाहायला आणि प्रदर्शनामध्ये सहभागी देखील होणार आहोत. तर आता आपण निघालेलो आहेत पुण्यामध्ये. पुण्यामध्ये हे प्रदर्शन लागले आहे डेक्कनला आणि डेक्कनमध्येच या प्रदर्शनासाठी आपण सहभागी होतो आहे. तर आता आपण जवळ पोचलेलो आहे. हे आहे संभाजी उद्यान. संभाजी उद्यान हे सर्वांना माहितीच असेल. हिरवागार असा प्रदेश, खूप जुनं हे उद्यान आहे आणि ही जी बाग आहे ती संभाजी महाराजांच्या नावाने आहे आणि खूप सुंदर अशी हिरवळ आहे इथे आपण पाहू शकता. आणि या हिरवळीमुळे आणि आता पाऊस पडून गेलेला आहे खूप सगळा, त्यामुळे झाडे कशी सुंदर हिरवीगार दिसत आहेत हे पाहू शकता. आता आपण थोड्याच वेळात आपल्या मुक exibition च्या ठिकाणी पोचणार आहोत. आणि इथं हा छोटासा ब्रिज आहे आणि खूप सुंदर दिसत होता म्हणून मग मी व्हिडिओ केला त्याचा देखील. तर पाहू शकताय आपण इतक्या सकाळी सकाळी देखील रस्त्यावर खूप सगळी गर्दी आहे. आणि आता आपण पोचलेलो आहे आपल्या मुख्य ठिकाणावर exibition ला. exibition मध्ये खूप सगळे स्टॉल लागलेले आहेत आणि याची तयारी सुरू आहे. तर पाहू शकताय आपण इथं प्रत्येकजण आपापल्या गोष्टींची तयारी करून घेत आहे, सामान लावत आहे. आणि आपण तर आत्ताच आलेलो आहे, तर आपलं टेबल कुठं आहे, आपलं बुकिंग कुठं आहे ते पाहून घेऊ आणि त्यासोबतच मी तुमच्याशी हे व्हिडिओ देखील शेअर करते आहे. तर पाहू शकताय आपण अशा प्रकारे सर्वांची तयारी ही चालू आहे. तर पहा आणि सर्वांनी इथं अनुभव घ्या exibition चा. माझी देखील स अशी सहभाग घेण्याची ही पहिलीच वेळ आहे. आणि इथं पाहू शकता आपण वेगवेगळ्या प्रकारचे छान वेगवेगळ्या ब्रँडचे असे अनेक स्टॉल लागलेले आहेत. तर यांचा स्टॉल आहे पर्सचा. तर असे प्रत्येकाचे आपले नियोजनबद्ध जे स्टॉल आहेत तिथे तिथे आपले आपले जे मटेरियल आहे ते लावून घेत आहेत. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर ऑर्गनाईज करणे स्टॉल किंवा exibition हे अगदी जिकरीचे काम असते, वाटते तितके सोपे नाही. आणि इथं पाहू शकताय आपण अगदी फर्निचरपासून सगळ्या वस्तू इथं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपण या गोष्टीचा नक्कीच उपभोग घेऊ शकता आणि आनंद तर नक्कीच मिळणार आहे आपल्याला exibition पाहायला आल्यानंतर. तर पहा अशा प्रकारचे खूप सगळ्या व्हरायटीजमध्ये इथे फर्निचर उपलब्ध आहे, पाहू शकताय आपण. तर नक्कीच तुम्ही देखील या आणि या exibition चा आनंद घ्या. पाहिजे तर आपण खरेदी करू शकतो किंवा डोळ्यांनी पाहण्याचा देखील एक वेगळाच आनंद असतो असं मला तरी वाटतं. तर हे I shopping देखील मला खूप आवडतं. आणि या उद्घाटनासाठी येणार आहे राणा तुझ्यात जीव रंगला या मालिकेतील राणा आणि मास्तरीनबाई हे आलेले आहेत आज या उद्घाटनासाठी. तर पाहू शकताय त्यांच्या हस्ते आता इथे दीप प्रज्वलनाचा क्रा कार्यक्रम चालू आहे. गर्दी खूप असल्यामुळे आपल्याला ते पेटवताना दिसलेले नाहीत, तरी देखील मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मस्त फोटो काढले, खूप छान वाटलं आणि एकदम चांगली माणसं होती ही. त्यांनी अजिबात देखील तक्रार केली नाही की इतके सारे फोटो काढतोय आपण म्हणूनसाठी. तर हे राणा आणि मास्तरीनबाई आहेत आणि ही छोटीशी क्लिप आहे जी मी त्यामध्ये व्हिडिओत ॲड केलेली आहे, पाहू शकताय आपण. तर अशा प्रकारे खूप छान अशी सुरुवात झालेली आहे आपल्या कार्यक्रमाची. तर पाहू शकता अनेक स ब्रँड आहेत जे इथे आलेले आहेत आपल्या विक्रीसाठी. तर त्यातलेच मी काही आता आपल्याला दाखवत आहे. तर पहा, ही सर्वात छोटीशी मशीन अडीच किलोची ही मशीन आहे. खूपच सुंदर आणि छोटीशी मशीन होती ही. आपण जेव्हा मुलं हॉस्टेलला वगैरे राहतात त्यावेळेस देखील ही उपयोगात आणू शकतो. सहा कपडे आरामशीर या मशीनमध्ये निघत असतात. इथं काजू बदाम असे विकणारे देखील दादा आलेले होते. तर त्यांचे हे काजू खूपच चविष्ट होते. मला मसाल्याचे काजू खूप आवडले. शाळेच्या वस्तू देखील खूप प्रकारच्या इथं विक्रीसाठी आलेल्या होत्या. पाहू शकताय आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शाळेची पुस्तकं जी असतात तर तशा प्रकारची लहान मुलांसाठी उपयोगाला येणारी काही पुस्तकं, ज्वेलरी, अशा खूप सगळ्या वस्तू exibition मध्ये एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार होत्या आणि खरेदी करायला देखील मिळणार होत्या. तर पाहू शकताय हा जो कॉम्बो सेट आहे तो चार हजार सातशे रुपयांना होता आणि हे जे ब्रेसलेट आहेत ते सात सहाशे रुपये त्या भैयांनी सांगितले एका एका ब्रेसलेटची किंमत. तर ठीक. आणि इथं एक शिवसृष्टी त्यांनी स्थापन केलेली होती छोट्या प्रमाणात. तर ह्या शिवसृष्टीचे काम चालू आहे आणि त्याचे ते त्यांनी सांगत आहेत की कशा प्रकारे आम्ही करणार आहोत काय, त्यासाठी त्यांनी इथे स्टॉल लावला होता. खूप सगळ्या प्रकारची पुस्तकं त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आणलेली होती आणि ही शिवसृष्टीचे काम देखील आता सुरू आहे. तर ते लवकरच सर्वांच्या आपल्याला पाहायला मिळणार देखील आहे. तर पहा, इथं खूप प्रकारची सगळी पुस्तकं होती आणि ही सगळीच पुस्तकं खूप वाचनीय आहेत आणि ती प्रत्येकाने वाचली पाहिजेत आणि आपल्या मुलांना देखील आपला जो महाराष्ट्राचा इतिहास आहे, शिवरायांचा जो इतिहास आहे तो समजावून सांगितला पाहिजे. त्याशिवाय आपल्या पुढच्या पिढीला कळणार नाही की शिवाजी महाराज कोण होते आणि त्यांची पुस्तकं ही एक वेगळाच अनुभव आहे ते पुस्तकं वाचताना आपल्याला येणारा. तर त्याच्या पुढचा जो स्टॉल होता तो होता कपड्यांचा आणि पाहू शकता इथं खूप सगळ्या प्रकारची कपडे लावलेली आहेत. आणि इथं हे आदिवासी तेल करणाऱ्या महिला विक विकणाऱ्या आलेल्या होत्या, त्यांनी देखील त्यांचा स्टॉल लावला होता. हे आदिवासी तेल आहे. जर आपल्या डोक्यावर केसांची मुळं असतील तर शंभर टक्के टकलावर सुद्धा आपल्या केस येऊ शकतात असा यांचा दावा होता. तर पहा, आणि जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही देखील इथं व्हिजिट देऊन हे आयुर्वेदिक तेल घेऊ शकता. तर त्या मॅडम सांगत होत्या की कशा प्रकारे इथं आम्ही आयुर्वेदिक तेल केलेलं आहे. आणि मग मी त्या मॅडमला सांगितलं तुमचे केस एकदा मला सोडून दाखवा कसे दिसत आहेत ते. आणि मग त्यांनी त्यांचे केस सोडून दाखवले. पहा, अगदी छान लांब लांब दाट काळेभोर केस आहेत त्यांचे, पाहू शकताय तुम्ही. आणि त्या मसाज कशी करायची ह्या देखील इथं समजून सांगत होत्या. त्यामुळं जे कोणी खरेदी करत होतं ते मसाज देखील करून घेत होतं. अशा प्रकारे आता आपण पुढचं प्रोडक्ट चायला पाहायला जाणार आहोत. चला तर मग हे आहे हिंगाचं प्रोडक्ट. हिंगाचे खूप सगळ्या प्रकारामध्ये इथं अवेलेबल होते. इथं पावडर हिंग, खडा हिंग, वेगवेगळ्या कारणासाठी लागणारे हिंगाचे प्रकार असे त्यांनी इथं प्रोडक्ट्स आणलेले होते. तर पहा, अशा प्रकारे हे exibition पाहण्यात खूप मजा देखील येत होती आणि सहभागी होण्यात देखील खूप आनंद होता. तर पहा, इथे छोट्या छोट्या गोष्टी विक्रीसाठी उपलब्ध होत्या. आपल्या डोक्याचर, केसांसाठी लागणारे क्लिपा वगैरे अशा अनेक वस्तू हँडमेड या मॅडमनी तयार केलेल्या होत्या आणि त्याच त्यांनी विक्रीसाठी देखील ठेवलेल्या होत्या. तर पाहू शकताय आपण अशा प्रकारच्या अनेक वस्तू इथे विक्रीसाठी उपलब्ध होत्या. आणि आता हे आहे मधाचं स्टॉल. मधाचं स्टॉल हे खूपच सर्वात उपयोगी असं स्टॉल स्टॉल होतं. तर चला सर्वांनी या exibition चा आनंद घ्या आणि ज्यांना ज्यांना खरेदी करायची आहे.
अजून मिळलेलो अण्णा. कैसे है बताने का? कैसे है बताने का?
बोला ना, free free
free free free मध्ये आपण मस्तानी वाटतोय मित्रांनो.
बोला. हा.
मस्तानी, महाराणी मस्तानी फ्री मध्ये वाटतोय.